तर अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं तयार आहेत. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे कोबीची भजी आणि तेही अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं अगदी एक दहा मिनटामध्ये तयार होतील असे. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर बघा, सगळ्यात पहिलं इथं मी ना अर्धा कोबी घेतलेला आहे. तर आता हा कोबी ना लांबका लांबका असं कट करून घेणार आहे. तर बघू शकता या पद्धतीनं कापून घ्यायचं आहे आपल्याला कोबी. तर तुम्हाला जर बारीक कट करून घ्यायचा असेल तसंही घेतलं तरी चालतं, पण मी लांबकाच ठेवणार आहे. तर त्यासाठी असं लांबका लांबका कट करून घेतला. नंतर पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ना आता चाळणीमध्ये पाणी नितळायला ठेवून घ्यायचं आहे. कोरडा करून घ्यायचा आहे आपल्याला कोबी. तर त्यासाठी चाळणीमध्ये काढून ठेवलेला आहे. पाणी नितळतं आहे तोपर्यंत तिकडं बघा अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या ह्याच्यानं हिशोबानं घेऊ शकता. तर इथं मी अर्धा वाटी घेतलेला आहे आणि चाळून घ्यायचं आहे बेसन. तर आता बेसन चाळून झाल्यानंतर ही बेसन ना बाऊलमध्ये काढून घेते एका. तर आता याच्यामध्ये कोथिंबीर, जिरे आणि लसूण वाटून घातलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा चुळून टाकायचा आहे. भज्यामध्ये ना ओवा छान लागतो बघा, त्याच्यामुळं ना ओवा घालायचाच. तर हे सगळं झाल्यानं ग टाकून झाल्यानंतर आता थोडं थोडं पाणी घालून छानसं बेटर तयार करून घ्यायचं आहे. एकदाच पाणी टाकायचं नाही. पाणी एकदाच टाकल्यानं काय होतं, गुठळ्या होतात पिठाच्या आणि ना पातळ होतं बघा हे बॅटर. त्याच्यामुळे ना थोडं थोडं पाणी घालून सैलसर छान असं बॅटर तयार केलेलं आहे. बघू शकता असं बॅटर आपण तयार केले. जास्त पातळ करायचं नाही आहे, घट्टच ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये ना एक चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. तुम्हाला हिरव्या मिरच्या टाकायचं असेल तर त्या बारीक कट करून टाकू शकता, पण मी इथं लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर ना गरम तेल टाकलेलं आहे एक चमचाभर. आता तेल टाकून झाल्यानंतर याच्यामध्ये ना उगं एक चिमूटभरच खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. जास्त सोडा टाकायचं नाही, नाहीतर ना ते भज्यामध्ये ना तेल गु शिरतं, जास्त तेल पितो आहे भजी मग, त्याच्यामुळं ना मग सोडा कमीच टाकायचं. त्यानंतर ना आता आपल्याला पाणी नितळलेला हा कोबी घालून घ्यायचा आहे. तर आता कोबी घालून झाल्यानंतर हे सगळं बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. कोबीला सगळा मसाला हे लागला पाहिजे असं तयार करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर आता करायचा नाही आहे बिलकुल. तर मस्त असं बघू शकता आपलं सारण सगळं बॅटर तयार झालेलं आहे. खूप छान आणि मस्त झाले बघा. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं झालेलं आहे. जास्त घट्टही राहिलं ना मग प भजी ना आतून कोरडे कोरडे होतात बघा. त्यामुळं ना जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आणि जास्त पातळही नाही करायचे. आता कढईत तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तर आता बघू शकता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे असं. आणि थोडं थोडं हे घेऊन बेटर घेऊन छान अशी भजी सोडून घ्यायची आहेत. बघू शकता असं सोडून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीनं मी सगळे भजी हे करून घेणार आहे. तर आता आपलं थोडं थोडं बघू शकता मी कसे सोडायले, त्या पद्धतीनं सोडून घ्यायचं. त्यानंतर आता ना गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असे भजी तळून घ्यायचे. मीडियम गॅसवर तळून घ्यायचं. जास्त बारीकही गॅस करायचा नाही आणि जास्त मोठाही न करायचा नाही. मोठा केलं ना लगेच करपतात भजी आणि आतून ना तसंच कच्चे कच्चे राहतात. त्याच्यामुळं ना आपल्याला भजी मीडियम गॅसवर चांगले तळून घ्यायचे आहे. तर आता बघू शकता आपले भजी छान मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत आणि कलर पण बघू शकता किती छान आलेला आहे. मस्त असे आपले भजी तयार झालेले आहेत. आता सगळे भजी ना मी याचप्रमाणे ना सगळे तळून घेते. अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं आहेत, काहीच दुसरं घालण्याची काही गरज नाही आहे आणि छान होतात बघा. जर तुम्हाला जास्तच कुरकुरीत पाहिजे असेल तर ना याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ पण टाकू शकता. खूप छान आणि कुरकुरीत होतात त्याच्यानं पण. पण मी नाही टाकलेलं, तर अगदी साधं आणि सिंपलच बनवलेलं आहे. मस्त असे आपले भजी तळून झालेले आहेत. बघू शकता किती छान आणि टेस्टी दिसत आहेत. तर लहान मुलांना कोबी खायला आवडत नाही बघा सहसा असं, तर असे भजी ते करून दिलं ना खातात आवडीनं. तर आमच्या दादाला तर ना कोबीचे भजी किंवा बटाट्याचे भजी असं ना खूप आवडतात. तुम्हाला रेसिपी आवडली की नाही कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.